आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना PM किसान 17व्या हप्त्याच्या या दिवशी जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 रुपयांचा 17वा हप्ता जमा होणार आहे. या शेतकऱ्यांना मिळणार आहे 4000 रुपये. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता 17वा हप्ता PM किसान नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळणार आहे सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना त्या अगोदर चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. PM किसान सन्मान निधी ही योजना ही एक सरकारी योजना आहे जी भारतातील पात्र शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 6000 रुपये आणि आर्थिक सहाय्य प्रदान करते. ही रक्कम प्रत्येकी 2000 रुपयांचे 3 हप्त्यामध्ये वितरित केली जाते. या योजनेअंतर्गत 16वा हप्ता देशभरातील लाभार्थी शेतकऱ्यांना यापूर्वीच प्रदान करण्यात आला होता. ते पण शिर्डीमध्ये PM आपला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हातातून केला होता. आता शेतकरी 17व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र पुढील हप्ते जारी करण्यासाठी सरकारने कोणतीही विशिष्ट तारीख जाहीर केलेली नाही. तरी 17व्या हप्त्याचे प्रकाशन तारखेबद्दल अधिकारी लवकरच माहिती देतील अशी अपेक्षा आहे. त्यांची eKYC electronic know your customer आणि प्रक्रिया त्वरित पूर्ण करण्याचा सल्ला देण्यात येतो. कोणत्याही समस्येशिवाय हप्त्याची देवी प्राप्त करण्यासाठी हे अनिवार्य आहे. eKYC म्हणजेच पूर्ण करण्याची अंतिम तारीख 31 मे 2024 आहे. जर एखादा शेतकरी eKYC पूर्ण करू शकला नाही तर त्याला 2000 रुपयाचा हप्तासुद्धा मिळणार नाही. PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लाभार्थी योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकतात किंवा जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला CSC भेट देऊ शकता. कोणत्याही शेतकऱ्याला eKYC प्रक्रियेत समस्या असल्यास किंवा योजनेबद्दल अधिक माहिती हवी असल्यास ते हेल्पलाईन क्रमांक इथे तुम्हाला दिले आहे, तिथे तुम्ही संपर्क साधू शकता. अधिकृत वेबसाईटवर शेतकरी सध्या 17व्या हप्त्याची स्थिती देखील तपासू शकतात. त्यांना नो your status या पर्यायावरती जावे लागेल आणि त्यांचा नोंदणी क्रमांक टाकावा लागेल, कॅपचा पूर्ण करावा लागेल आणि त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर OTP प्राप्त करावा लागेल. OTP प्राप्त केल्यानंतर OTP सत्यापित केल्यानंतर 17व्या हप्त्याची स्थिती प्रदर्शित होईल आणि तिथे तुम्ही हप्त्याची तारीख बघू शकता. आणि असा अंदाज आहे की 17वा हप्ता 1 जून 2024 रोजी जारी केला जाऊ शकतो, परंतु केंद्र सरकार अधिकृत घोषणा करेल तेव्हाच अचूक माहिती किंवा अचूक तारीख कळेल. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही देशभरातील शेतकऱ्यांना आव्हानात्मक काळात आर्थिक सहाय्य देणारी महत्त्वपूर्ण योजना आहे आणि शेतकऱ्यांची आर्थिक घोषणासह अपडेट राहावे आणि योजनाचा लाभ घेणे सुरू ठेवण्यासाठी आवश्यक औपचारिकता पूर्ण कराव्यात. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.